काय आता अलीकडचा काळ म्हणजे इतका बदलला आहे, त्याला समाज दोषी आहे का नेते दोषी, पक्ष दोषी हे काही कळायला मार्ग नाही. पण मला असं वाटतं की सगळेच त्यामध्ये दोषी आहेत. पैसेवाल्यांचा राजकारणात जो शिरकाव आहे तो अनेक कार्यकर्त्यांवरती अन्याय करणारा, चांगल्या चांगल्या कार्यकर्त्यांवरती अन्याय करणारा, म्हणजे बाराही महिने अठरा काळ जी गोरगरिबाची, समाजाची, पक्षाची, नेत्यांची जे सेवा करतोय तर त्यांना डावलून फक्त पैसा आहे म्हणून काही जे काही अशा पद्धतीनं लोकांना आणायचं आणि हे करायचं, त्यांना पुढं करायचं आणि पक्षाला काम करायला लावायचं, ही जी काही अनेक ठिकाणी परिस्थिती दिसते, तर ही परिस्थिती इथं सुद्धा उद्भवू शकते. पण इथं माझ्यासारखा कार्यकर्त्याचा त्या गोष्टीला ठाम विरोध आहे. कारण माझं म्हणजे पक्क मत असं आहे, हे मी आता सांगितलं की आज सगळेजण म्हणतात, माझे विरोधक सुद्धा मला म्हणतात की तुम्ही नगराध्यक्ष व्हा, पण मी आजही ठाम आहे की मी होण्यापेक्षा मी सामान्य कार्यकर्त्याला करतो. ही भूमिका बाकीच्यांची का असू नये? काय फक्त पैसा असला म्हणजे काय आपणच सगळं करू शकतो असं थोडीच आहे. एक सामायिक कार्यकर्ता हा संपण्याचा हा उद्योग आहे. जर उद्या कार्यकर्ता संपला तर त्या समाजाची सेवा करायला माणूसच उरणार नाही. पैशावरती मी निवडून आलो तर मी स्वाभाविकपणे म्हणणार आहे ते परत की कशाला तुम्ही मला प्रश्न सांगताय, मी पै माझ्याकडनं पैसे घेतले निवडून आलोय मी, आणि हे झालेलं आहे इथं. त्यामुळं आज जर पाहायला मिळालं तर ते पैसेवाल्यांच्या मागं त्यांचा नेताही राहिला नाही, त्यांच्याबरोबरचे नगरसेवकही राहिले नाही आणि कार्यकर्तेही राहिले नाही.
जर असं घडलंच तर तुमची भूमिका काय असेल?
घडलंच तर काय, सर्वसमावेशक. मी पूर्वी जी पहिली सुरुवात केली जनसेवा पॅनल,
अजित पवारांची
स्थानिक आघाडी, सगळे पक्ष, सगळे विचार, सगळ्या बारीक सारीक संघटना, जाती धर्माच्या सगळ्या एकत्र येऊन पैसेवाल्याच्या विरोधात संघर्ष करू.
सध्या वातावरण तसं इंदापूरमध्ये चर्चा केली जाते की दोन तीन मोठे नेते तुमच्याबरोबर संपर्कात आहेत, आघाडी करण्यासाठी उत्सुक आहेत.
तुम्ही माहिती घ्या, मी जिल्हाभर आता जे पक्षाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सगळीकडे मेळावे घेतले, नगरपालिका कार्यक्षेत्रात घेतले, झेडपी पंचायत समितीच्या कार्यक्षेत्रात घेतले. मी जाहीर भाषणातनं सांगितले या विषयावरती की येणाऱ्या काळात सर्वच राजकीय पक्षाच्या सर्वच राजकीय नेत्यांनी हे लक्षातच घेतलं पाहिजे नाहीतर याच्यामधनं गरीब कार्यकर्त्यांमध्ये जर असा संदेश गेला की आपल्याकडं पैसा नाही तर कशाला आपण काम करायचं, तर तो कुठल्याच सार्वजनिक जीवनात भाग घेणार नाही. आणि आज जे काही समाज जीवन आहे ना, ते समाज जीवन उद्ध्वस्त होईल. आणि याचा विचार कार्यकर्त्यांनी खालच्या करण्याचं कारण नाही. जे नेतृत्व करतात ना त्यांनी याचा विचार करणं गरजेचं आहे, कारण ते जसा निर्णय करतात तसंच समाज घडत असतो. त्यामुळे हे मी जाहीर भाषणातनं सांगतोय आणि मला काही थोडंसं पुढचं दिसतं म्हणून मी बोलतोय की यातनं सामान्य कार्यकर्त्यांमधली जी अस्वस्थता आहे ती प्रचंड वाढते.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.